हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खूप सुंदर साडी, कॉटन साडी आणि जी सध्या ट्रेंडिंग आहे. मी वेअर केली ही साडी, आपली सेल झालेली आहे, पण हिच्यातून कलर अवेलेबल आहेत. त्याच्या अगोदर काय करायचं, जे कोणी नवीन असतील माझ्या चॅनलला किंवा आपल्या जान्हवी साडी सेंटरच्या व्हिडिओला, तर त्यांनी काय करायचे, अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, नंतर लाईक द्यायचे. तर बघ, तुम्हाला दाखवणार आहे सुंदर असे कलर आणि सध्या कॉटन साडी फार चालली आहे, ट्रेंडिंग पण आहे आणि ब्लाऊज पीस एकदम सोबर पण आलाय. साडी सेल झाली आहे, पण मी तुम्हाला एक पोस्टर दाखवून घेते कसं असणार आहे. बघा, ही साडी अशी असणार आहे. हिच्यातून कलर अवेलेबल आहे, ते कलर पण दाखवते. सध्या तुम्ही कॅटलॉग बघून घ्या, कोणकोणता कलर अवेलेबल आहे. हा आहे लाईट पिंक कलर, हा आहे येलो कलर, लिंबू कलर आहे. बघा, खूप सुंदर कॉटन कलर आहे, अवेलेबल आहे. आणि साडीवरती घेतले त्याच्यामुळे कॅटलॉग आतच आहे. हा आहे अबोली कलर, हा पण आपल्याकडे अवेलेबल आहे. खूप सुंदर असे कलर अवेलेबल आहेत. बघा, काही सुंदर पिंक कलरची साडी आहे जी अवेलेबल आहे सेलिंगसाठी आणि हिची विक्री फक्त 799 रुपये अशी होणार आहे. ज्यांना कोणाला हवी असेल ऑनलाईन पण साडी मिळेल. खूप सुंदर कॉटन साडी बघा, एकच नंबर दिसते. आणि तुम्ही पाहताय वेअर केल्यानंतर अगदी चोपून बसली साडी, प्युअर कॉटन साडी बघा. हा बघा अबोली कलर, खूप सुंदर कलर आहे, हा पण अवेलेबल आहे. कलर आवडत असेल तर एक लाईक द्यायचे, कमेंट करायची आणि साडी हवी असेल ऑनलाईन पण मिळणार आहे तुम्हाला. हा आहे लिंबू कलर आणि ह्या कलर मध्ये तुम्ही बघताय कॉटन साडीमध्ये असं फोकसचा भाग काय आलाय साडीमध्ये तुम्ही बघत आहे. सिल्वर, थोडस लाईट वेट सिल्वर आहे किंवा गोल्ड कलर आहे, पण लाईट वेट गोल्ड आहे. आणि हे बघा, मोरपंखी डिझाईन आहे, राणी कलरचं कॉम्बिनेशन आहे, चेक्स मध्ये खूप सुंदर अशी साडी आली आहे. आणि हा बघा पदर, साडी लांबून पाहताच एकदम डिजिटल वाटते, खूप सुंदर वाटते आणि आकर्षक तर आहेच. मी वेअर केल्यानंतर तुम्हाला समजते साडी कशी दिसते. तर कोणाला हवे असेल कलर अवेलेबल आहे, पटकन यायचे भेट द्यायला जान्हवी साडी सेंटर किंवा कॉन्टॅक्ट पण करायचं. कॉन्टॅक्ट नंबर घ्या माझा, 9730296575 आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या तुम्हाला नवीन नवीन साड्या पाहिजे असतील तर. बाय.